बक्षीस ओंकार वेशवी या संघाने मिळवली. मग ओंकार वेशवी या संघाची मित्रांनो एक चांगली सुरुवात आपण दरवर्षी पाहतो. गतवर्षी किशोरगट कबड्डी स्पर्धेमध्ये मुलींचं अंतिम जेतेपद, मुलांचं देखील अंतिम जेतेपद, कुमार गटाचं देखील अंतिम जेतेपद, अशा विविध माध्यमातून ओंकार वेशवी देखील आपली कला, आपलं निपुणता मात्र सिद्ध करत असतो. आता मात्र अनुराग सिंग गतवर्षीच्या कबड्डी स्पर्धेमध्ये, युवा कबड्डी स्पर्धेमध्ये देखील आपला नावलौकिक ज्यानं टिकून ठेवला असा अनुराग सिंग.
ग्राउंड नंबर 1 वर 1 विरुद्ध 2, ग्राउंड नंबर 3 वर 4 विरुद्ध 2 आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र अजूनही खातं खोललेलं नाही. अशा प्रकारची ही स्पर्धा रंगलेली आहे मित्रांनो. अतिशय रंगतदार अशी कबड्डी स्पर्धा या ठिकाणी रंगताना दिसते. समोर दिसते ते ओंकार वेशी कडसुरे दोन्ही मातब्बर संघ आणि दोन्ही संघातील खेळाडू मात्र एकमेकांना डिवचताना दिसतात आपल्याला.
कोणतं एका जागेवर उभत नाही राहील.
ग्राउंड नंबर 1 वर 1 विरुद्ध 3, ग्राउंड नंबर 3 वर 5 विरुद्ध 2, ग्राउंड नंबर 2 वर मात्र अजूनही खातं खोललेलं नाही. अशा प्रकारची स्पर्धा रंगताना दिसते मित्रांनो. खूपच छान स्पर्धा या ठिकाणी आपल्याला रंगताना दिसते. आणि कडसुरे विरुद्ध ओंकार वेशी, कडसुरेने आताच मात्र 61,000ची फायनल मारली असं सरांनी सांगितले, कोईलकर सरांनी. गरुडपाडा येथे 61,000ची फायनल या संघाने मारली.
तो बघ पॉन्टिंगला लावला कामाला.
आपल्या समोर दिसते तो स्टेजच्या समोरचा संघ कडसुरे या संघाने गरुडपाडा येथे 61,000ची फायनल आत्ताच नुकतीच मारली आहे मित्रांनो.
परत कामाला लावतो.
आणि ओंकार वेशी सुद्धा तेवढाच मातब्बर संघ आपल्याला लढताना दिसतोय. 1 विरुद्ध 4, ग्राउंड नंबर 3 वर 5 विरुद्ध 2 आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र आत्ताच खातं खोललंय ते 0 विरुद्ध 1. अशा प्रकारचे अतिशय रंगतदार असे सामने आपल्याला तिन्ही ग्राउंडवर रंगताना दिसतात मित्रांनो. खूपच छान स्पर्धा या ठिकाणी रंगली आणि सुरुवातीला वाटत होती की सामने येतात की नाहीत, मात्र 32चे 48 झाले आणि 48चा लॉस आपल्याला या ठिकाणी करावा लागला मित्रांनो. अनेक मातब्बर संघ आपल्याला परत पाठवावे लागले. वेळेचा अभाव न पाळता, वेळेची कुठलीही बंधनं न पाळता हे संघ आपल्याला वेळेनं उशिरा उपस्थित झाले आणि मात्र अनेक अशा विचित्र लढत्या आपल्याला या ठिकाणी लावाव्या लागल्या. त्याचं कारण म्हणजे या खेळाडूंचा बेजबाबदारपणा, खेळाडू उशिराने येणं आणि आपल्या या संघाला दिलेला हा जो दिलासा, आपल्याला दिलेला जो एक अडचण निर्माण झाली आणि म्हणूनच चांगल्या चांगल्या लढती आपल्याला लावाव्या लागल्या आणि मग शेवटापर्यंत आपल्याला जे सामने चांगले पाहायला मिळतील असा जो कयास होता तो मला तर वाटतं इथे या ठिकाणी कमी दिसणार आहे मित्रांनो. ओंकार वेशवी विरुद्ध कडसुरे दोन्ही मातब्बर संघ 2 विरुद्ध 4 असे खेळत आहेत. ग्राउंड नंबर 3 वर 5 विरुद्ध 4 आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र 0-3 अशी लढत, अतिशय सुंदर अशा लढती आपल्याला त्या ठिकाणी लढताना दिसतात.
धन्यवाद. अर्थात प्रत्येक संघ या ठिकाणी वरचढ कामगिरी करत असताना आपण पाहतोय. एक साठी चालू सामना ओंकार वेशवी चौंडेश्वरी कडसुरे. सातिर्जे येथील कबड्डी स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी अर्थातच त्या ठिकाणी ओंकार वेशवी हा संघ ठरला होता. पुन्हा एकदा आपण नीरज या खेळाडूला पाहतोय, सॉरी नीरज इकडे, आणि
ग्राउंड नंबर 1 वर 3 विरुद्ध 4, ग्राउंड नंबर 2 वर 1 विरुद्ध 3 आणि ग्राउंड नंबर 3 वर मात्र 7 विरुद्ध 4 अशा जवळच्या लढती आपल्याला लढताना दिसत आहेत मित्रांनो. कडसुरे विरुद्ध ओंकार वेशवी. कडसुरेने आताच गेल्या सप्ताहामध्ये 61,000ची फायनल गरुडपादा येथे मारताना आपल्याला बघितले मित्रांनो. दोन्ही संघ मातब्बर आहेत, तिन्ही ग्राउंडवरचे संघ मातब्बर एकमेकाशी भेटताना आपल्याला दिसतात मित्रांनो. अशा प्रकारच्या लढती मी सांगतोय या शेवटले सामने शेवटच्या क्षणापर्यंत पोहोचतात, अगदी अंतिम फेरीमध्ये हे सामने पोहोचताना दिसतील आपल्याला आणि खरोखरच अंतिम लढतीमध्ये आपल्याला छानशा अशा लढती पाहायला मिळतील मित्रांनो. आतापर्यंत आपण बघतोय तो पेझारी संघ मागाशीच आपल्याला रिटर्न पाठवताना बघितला तो आपला उरणचा संघ, ज्याच्यामध्ये सर कुठला जो खेळाडू आपला राष्ट्रीय खेळाडू मयूर कदमला मागे परतवताना पाठवला, तो आपला पेझारी संघातील खेळाडूंनी मागे परतवलाय. आणि या समोर मात्र आपल्या चालेल ते ओंकार वेशवी विरुद्ध कडसुरे. कडसुरे संघाच्या खेळाडूला मात्र या ठिकाणी पकड झाली आणि 4 साठी चालू अशी लढत.
नक्कीच सर लक्षात घ्या, मैदान क्रमांक 1 साठी मैदान क्रमांक 1 साठी चालू सामना ओंकार विश्वस चौंडेश्वरी कडसुरे, मैदान क्रमांक 2 साठी चालू सामना वसवाई वाशी वर्सेस जय बजरंग बेली, तर मैदान क्रमांक 3 साठी चालू सामना विघ्नहंत शहापूर वर्सेस बालयुवक पेझारी. तदनंतर होणारा मैदान क्रमांक 1 साठी सामना असेल ज्ञानेश्वर कोलवे वर्सेस मरीदेवी धेरण, हा मैदान क्रमांक 1 साठी होईल. मैदान क्रमांक 2 साठी नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान चरी, हा मैदान क्रमांक 2 साठी होईल. आणि 3 साठी श्री हनुमान चरी वर्सेस विनायक दिवला, हा मैदान क्रमांक 3 वर खेळला जाईल. असे 6 सामने पुढील फेरीमध्ये खेळणार आहेत, अर्थात पुढच्या सत्रामध्ये खेळणार आहेत. 1 साठी ज्ञानेश्वर कोलवे वर्सेस मरीदेवी धेरण, 2 साठी नवतरुण कारावी वर्सेस जय हनुमान चरी, तर 3 साठी श्री हनुमान चरी वर्सेस विनायक दिवलांग. आपण तयारीत राहायचं आहे.
ग्राउंड नंबर 1 वर सर, ग्राउंड नंबर 1 वर मात्र चुरशीची लढत या ठिकाणी दिसते आणि चुरशीच्या लढतीमध्ये कडसुरे संघातनं मात्र गोळाबेरीज भरपूर जाते.
6-4
बघूया किती गोळाबेरीज गेली ती, मात्र 3 खेळाडू बाद गेले आणि 7 विरुद्ध 4 अशी लढत या ठिकाणी लढताना दिसते. आणि या सामन्यासाठी खास अशी बक्षिसं आलेत. अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर त्याच्यासाठी योगेश गायकरकडनं 500 रुपयाचं बक्षीस आहे. तसेच अनुराग सिंग यांनी सुद्धा 2 गुण मिळवले तर सुद्धा योगेश गायकर यांच्याकडनं सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस पुन्हा एकदा दिले आपल्याला. तर अतिशय सुंदर अशी लढत आणि सुंदर अशी पकड या ठिकाणी आपल्याला अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर योगेश गायकर यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस आहे ग्राउंड नंबर 1 साठी. आणि ग्राउंड नंबर 1 साठी पुन्हा एकदा अनुराग सिंग यांनी हे 2 गुण मिळवले तर योगेश गायकर यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस आहे.
वर्ष केलं आणि आता सुद्धा त्यांचे सुपुत्र अर्थात नीरज मिसाळ हे देखील वैश्विक संघाचं खऱ्या अर्थानं प्रतिनिधित्व करतात. असं सुंदर खेळी या मिसाळ बंधूच्या माध्यमातून, मिसाळ कुटुंबाच्या माध्यमातून अर्थात निश्चितपणे केलं जातं. उत्तम खेळ आपण अनेक ठिकाणी पाहत असतो आणि आता मात्र 10-5 या गुणफलकावर दोनही संघ मात्र थांबलेले आहेत. आता मात्र वर्चस्व सिद्ध करतोय तो नक्कीच या ठिकाणी संघ, कारण आपण निश्चितपणे ह्या वर्षीचा जर आलेख पाहिला तर वाढता आलेख आणि चढता आलेख हा नक्कीच आपण चौंडेश्वरी कडसुरी या संघाचा आहे. परंतु आता मात्र काही आगळं वेगळं घडणार का, काहीसा वेगळा मात्र अनुभव या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपल्याला येणार का? परंतु इथे मात्र निखिल शिर्के हा मात्र बाद होतोय, कारण आपल्या संघाचा एक आधारस्तंभ म्हणून खऱ्या अर्थानं निखिल आपल्याकडे या ठिकाणी बघण्याचा दृष्टिकोन आहे. मावळतीचा सूर्य म्हणाला आता मी मावळणार, परंतु त्यावेळेला एका छोट्याशा पंक्तीने उत्तर दिलं, आता मात्र मी माझ्या पद्धतीने उजळ.
योगेश गायकर यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस. अनुराग सिंग या खेळाडूने जर एकाच चढाईत 2 गुण मिळवले तर योगेश गायकर यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस आपल्यासाठी जाहीर झाले. तसेच अमोल नलावडे यांनी जर पकड केली, अमोल नलावडे यांनी जर पकड केली तर योगेश गायकर यांच्याकडनं सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस आहे.
नाही नाही,
धन्यवाद.
तर मैदान क्रमांक 2 वर देखील आपण पाहतोय, मैदान क्रमांक 2 वर चालू सामना बजरंग बेली वर्सेस वरसुवाई वाशी या दोन संघांमध्ये आपण पाहतोय. नक्कीच बेली हा देखील एक रायगड जिल्ह्यातील नामांकित संघ आहे.
3-5. आम्हाला बोनस टाकून आम्ही
3-5 असा गुणफलक आहे. महेश कोळी चढाईसाठी जातोय. रायगड जिल्ह्याचा देखील एक आदर्श खेळाडू आहे. रायगड जिल्ह्याच्या कबड्डी स्पर्धेमध्ये देखील राज्याचं खऱ्या अर्थानं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेले खेळाडू आहे आणि असे नामांकित खेळाडू मित्रांनो आपण या बेली संघामध्ये देखील आपण पाहतोय. तर प्रतिस्पर्धी संघ असणारा वरसवाई वाशी हा देखील सुंदर खेळ आजच्या कबड्डी स्पर्धेमध्ये खेळत असताना पाहतोय. आता थर्ड रेडसाठी मात्र कॉल दिला जातो तो सुजित पाटील बेली या खेळाडूला. एक उंचपुरा आणि उत्तम कोपरारक्षक म्हणून आपली संघाची नेहमी बाजू सांभाळणारा खेळाडू, नेहमीच अनेक लीग स्पर्धांमध्ये देखील अर्थात जिल्हा तालुका लीग स्पर्धांमध्ये देखील आपलं गुण सिद्ध करणारा खेळाडू आता मात्र बेली संघाच्या बाजूने या ठिकाणी आपला खेळ मात्र करतोय. भोंगा ज्या ज्या वेळेला वाजत असतो ना त्या त्या वेळेला थर्ड रेडसाठी त्या ठिकाणी कॉल दिला जात असतो. थर्ड रेड म्हणजेच do or die, म्हणजेच करा किंवा मराची चढाई लढाई मात्र त्यावेळेला त्या खेळाडूला करावी लागत असते.
पडला पडला
आता मात्र सुयोग सालावकर या ठिकाणी अनेक स्पर्धांमध्ये एक लकी पॉइंटर म्हणून देखील सुयोग अनेक वेळेला यशवंत ठरलेला आहे. आता मात्र मैदानाच्या बाहेर स्वप्नील वेळे मात्र आज या ठिकाणी निश्चितपणे अनुपस्थित असताना आपण पाहतो. इथे मात्र मैदान क्रमांक 1 साठी सामना मध्यंतरासाठी थांबलाय. 5-14 असा गुणफलक मध्यंतरापर्यंत या ठिकाणी आपण लागलेला पाहतोय.
दोघं दोघं नुसती इथं अशी तर करा तर धावतो
म्हणजेच 14 गुण कोणाचे तर ओंकार विश्वी या संघाचे, मग 5 गुण कोणाचे तर अर्थातच कडसुरे या संघ. ही देखील तितकीच महत्वाची तरी तर मैदान क्रमांक 3 साठी श्री हनुमान तरी वर्सेस विनायक दिवलांग या सर्व संघांना तयार राहायचं आहे.
ज्या ज्या मैदानावर ज्या ज्या संघाला या ठिकाणी निमंत्रित करण्यात आले त्या त्या संघानं मात्र त्या त्या वेळेमध्ये त्या त्या मैदानावर उपस्थित राहणं गरजेचं नव्हे तर सक्तीचं आहे, हे मात्र आपण लक्षात घ्या. पुन्हा एकदा सुजित पाटील एक उंच बरा सुंदर अशी शरीरयष्टी, अर्थात कबड्डीसाठी साजेशी अशी या ठिकाणी शरीरयष्टी आणि उंची मात्र आपण पाहतोय आणि अनेक वेळेला आपल्या उंचीचा फायदा हा सुजितनं मात्र नक्कीच घेतलेला आपण आजपर्यंत पाहिला आहे. आता मात्र 7-4 म्हणजेच आघाडी मात्र निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळते मैदान क्रमांक 2 साठी वसुवाई वाशी या संघाच्या बाजूने. मात्र काही गुणांची पिछाडी मात्र बजरंग बेली या संघाकडे असताना मात्र कशा पद्धतीनं पुढील डाव खेळला जाईल, कशा पद्धतीनं पुढील मात्र डावपेच या ठिकाणी आखले जाणार आणि कशा पद्धतीनं आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी आपल्या गुणांची या ठिकाणी आपला गुणवत्तापूर्ण खेळ त्या ठिकाणी मांडला जाणार. कारण आताची जिल्हा चाचणी असेल, ह्या अगोदरची 2021ची जिल्हा चाचणी असेल किंवा अनेक कबड्डी स्पर्धांचा एक चांगला अनुभव महेश कोळीला देखील आहे. अनेक आपल्या संघाला अनेक वेळेला युटर्न देण्याचं काम हे महेश कोळीच्या माध्यमातून मित्रांनो अनेक वेळेला झालेलं आहे. याचं तुम्ही आम्ही सगळेजण साक्षीदार आहात. एक सुंदर खेळ. आपण प्लीज सगळ्यांनी बोलू नका, तेथे पंच आहेत. आता मात्र इथे काय होणार आणि कोणता खेळाडू मात्र या ठिकाणी बाजी लावणार? अनुराग सिंग 1 2 3 4 5.
योगेश गायकर यांनी एकाच चढाईत 2 गुण म्हणजे 4 गुण मिळवले. योगेश गायकर 500 रुपयाचा मानकरी ठरलेला आहे. अनुराग सिंग योगेश गायकरकडनं आपण 500 रुपये घेऊन जायचं आहे.
सुंदर खेळ. मैदान
संपल्यानंतर अनुराग सिंग आपण 500 रुपये घेऊन जायचं आहे. सामना संपल्यानंतर अनुराग सिंग आपण 500 रुपये घेऊन जायचं आमच्याकडून. तसेच अमोल नडावडेसाठी आपण जर पकड केली तर आपल्यासाठी सुद्धा योगेश गायकर यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस आहे. अमोल नलावडे यांनी जर पकड केली, खूप सुंदर केली का पकड? अमोलनेच पकड केली. कोणी केली बघा पकड, पकड कोणी केली बघा जरा. अमोल ना, अमोलच नाव आहे ना.
8-5 मैदान क्रमांक 2 वर देखील आपण पाहतोय 8-5 आणि समीर पाटील चढाईसाठी येतो. एक जुना जाणता कबड्डीपटू आहे, अनेक वर्षांचा अनुभव देखील समीर पाटील या खेळाडूला आहे. गतवर्षीच्या कुरुळ येथील कबड्डी स्पर्धेमध्ये अर्थात त्या ठिकाणी सोन्याची अंगठी जे खेळाडूंना मिळवली असं समीर पाटील आहे. प्रतिस्पर्धी संघ तेवढ्याच जबरदस्त गतीनं आपली प्रगती साधण्याचा मात्र प्रयत्न या ठिकाणी निश्चितपणे करतोय. मात्र त्याचा फायदा वरसवाई वाशी या संघाला परंतु इथे मात्र कुठेतरी वरचढ अशी खेळी बेली संघाकडून देखील होत असताना आपण पाहतो. आमचा रसिक प्रेक्षक मात्र या ठिकाणी व्यस्त आहे ही संपूर्ण कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी. कोणत्याही प्रकारचा कंटाळा न करता ही स्पर्धा अगदी काहीशा प्रमाणात थंडी असून देखील ही कबड्डी स्पर्धा त्यासाठी वस्त्र तशा पद्धतीने या ठिकाणी धारण करून मात्र ही कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी सज्ज झाली आहे. हीच मित्रांनो खऱ्या अर्थाने कबड्डीची आवड आहे. आवड असली की सवड मिळते आणि सवड मिळाली की ताणातणावाला कुठेतरी दूर पळवून ही कबड्डी स्पर्धा एक आनंदीमय वातावरणामध्ये पाहण्यासाठी आमचा प्रेक्षक मात्र सज्ज असतो. कारण आमच्यापेक्षा खूप अनुभवी या ठिकाणी रसिक प्रेक्षक वर्ग आहे मित्रांनो, जो अगदी सातत्यानं उभा राहून या कबड्डी स्पर्धेचं निरीक्षण करतो. काही बसलेले आहेत, काही उभे आहेत, परंतु विना तक्रार ही कबड्डी स्पर्धा मात्र सुरू आहे. आणि तशा प्रकारचं आयोजन देखील आमच्या या मंडळाने या ठिकाणी केलंय आणि त्याचा पुरेपूर फायदा आमच्या मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाला होतो. अनेक स्टॉलधारक देखील आहेत जे आमच्या खेळाडूंच्या पोटापाण्याची व्यवस्था मात्र, रसिक प्रेक्षकांच्या पोटापाण्याची व्यवस्था मात्र या स्टॉलधारकांच्या माध्यमातून होतं. अशी चहूबाजूने आणि चारी बाजूने या ठिकाणी सजलेली कबड्डी स्पर्धा आहे, जी आज देखील एका दर्जेदार कबड्डी स्पर्धेचं ज्वलंत उदाहरण म्हणून या ठिकाणी उभी आहे, खंबीरपणे उभी आहे. आणि म्हणूनच आम्ही या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देणार आहोत की अशी स्पर्धा घेण्यासाठी आपण काही दिवस खर्च केले असतील, परंतु सातत्य अशी कबड्डी स्पर्धा आहे. सुंदर. इथे मात्र आपण पाहतो समीर पाटील मात्र तिथे बाद होतोय. तुषारजी 5 मिनिट आहेत का? येस, ओके. मार्क्स असतात. आपल्या मनगटाच्या जोरावर नक्कीचपणे आपल्याला आपली उंची गाठायची असते, आपल्याला मात्र पुढे जायचं असतं, संघर्ष मात्र करायचा असतो, पराक्रम मात्र करायचा असतो आणि असे योद्धे मात्र या ठिकाणी मैदानावर आपला खेळ करण्यासाठी सज्ज होत असतात. ना कुणाशी स्पर्धा असावी, ना पुढे जाण्याची आकांक्षा, परंतु स्वतःला सिद्ध करण्याची जिद्द मित्रांनो आपल्यामध्ये असायला हवी. स्वतः सिद्ध व्हायचं आहे. तर म्हणलेल्या वाटेवर जाणारे अनेक असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारे फार कमी लोक असतात. मग ही स्वतःची वाट आपल्याला स्वतःला निर्माण करायची असेल तर तसा खेळ देखील अपेक्षित आहे. मग एखादी वाट मात्र फार कठीण असते, मग संकटही येणारच. मग संकटांचा सामना केल्याशिवाय मात्र मित्रांनो आपल्याला सुकर मार्ग मिळत नसतो, कारण दुःखाचे डोंगर चढल्याशिवाय सुखाची हिरवळ मिळणार नाहीये. हे आपण कबड्डी क्षेत्राच्या माध्यमातून अनेक वेळा ऐकत असतो आणि पाहत असतो, नव्हे तर अनुभवत असतो. पुढील सामना मैदान क्रमांक 1 साठी होणार आहे.
अमोलसाठी बक्षीस जाहीर झाले या ठिकाणी. अमोल नलावडेने पकड केली. योगेश गायकर यांच्याकडनं 500 रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे. आमच्याकडे बक्षीस आलेले आहेत, बक्षीस घेऊन जायचं आहे.
मैदान क्रमांक 1 साठी यापुढे होणार सामना.
अमोल नलावडे आणि अनुराग सिंग यांच्यासाठी 500-500 रुपयाचे बक्षीस झाले. दोन्ही खेळाडूंनी बक्षीस घेतले.
खरोखर सामना मात्र एकतर्फी होत असताना आपण मैदान क्रमांक 1 वर पाहतोय. लाजवाब इतिहास मात्र या ठिकाणी करणार का, घडवणार का?
अर्थात ओंकार वेशवी एक असतो, कधी भरती असते तर कधी ओहोटी असते, असे मात्र या ठिकाणी अनुभव आपल्याला येत असतात. तिकडे मात्र सामना आपण पाहतोय अर्थात 5-28 अशा गुणफलकावर आहे. सामना मात्र संपलेला आहे. मैदान क्रमांक 1 वरील आणि खऱ्या अर्थानं विजयाची सलामी दाखवली.
दोन्ही ओंकार वेशवीच्या खेळाडूंना विनंती आहे आपली बक्षिसे घेऊन जायचं आहे. अनुराग सिंग आणि अमोल नलावडे, अनुराग सिंग अमोल नलावडे आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे. या ठिकाणी बक्षीस आपल्याला देतात. अमोल नलावडेसाठी 500 रुपयाचं बक्षीस, तसेच अनुराग सिंग याच्यासाठी सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी जाहीर झालेलं आहे, घेऊन जायचं आहे. अनुराग सिंग, योगेश गायकर यांच्या शुभ हस्ते आपल्याला जाहीर झालेलं बक्षीस 500 रुपयाचं घेऊन जायचं आहे. धन्यवाद सर, धन्यवाद. आता जो सामना झाला चौंडेश्वरी कडसुरे विरुद्ध ओंकार वेशी, यामध्ये ओंकार वेशी हा संघ 23 गुणांनी विजयी आहे. दोन्ही खेळाडूंचे अभिनंदन.
तर मी ट्राय करीत होता.
ग्राउंड नंबर 1 वर ज्ञानेश्वर कोळवे विरुद्ध मरदेवी धीरण. ग्राउंड नंबर 1 वर चालू सामना संपला, त्या ठिकाणी ज्ञानेश्वर कोळवे मरदेवी धीरण. ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवतरुण काराई विरुद्ध जय हनुमान तरी आणि ग्राउंड नंबर 3 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना श्री हनुमान तरी विरुद्ध विनायक दिवला. या साही संघाच्या संघनायकाने आपले संघ तयार ठेवायचे. ग्राउंड नंबर 1 वर ज्ञानेश्वर कोळवे मरदेवी धैरण, चला लवकर.
तिघांमध्ये बस.
ग्राउंड नंबर 1 ज्ञानेश्वर कोळवे मरदेवी धैरण. ग्राउंड नंबर 1 वर ज्ञानेश्वर कोळवे मरदेवी धैरण, मरदेवी धैरण संघ उपस्थित झाला आहे. ज्ञानेश्वर कोळवे चला लवकर. ग्राउंड नंबर 2 वरील चालू सामना संपल्यानंतर तेथे होणार सामना नवतरुण कारावे जय हनुमान तरी. ग्राउंड नंबर 3 वर श्री हनुमान तरी विरुद्ध विनायक दिवला. साही संघाच्या संघनायकाने याची नोंद घ्यायची आहे.
चारची चारची.
ग्राउंड नंबर 1 वर मरीदेवी धरण हा संघ आपल्या प्रतीक्षेत आहे. ज्ञानेश्वर कोळवे सहकार्य करा. मरीदेवी धरण हा संघ आपल्या प्रतीक्षेत आहे. ज्ञानेश्वर कोळवे चला लवकर.
10 सेकंदला ट्राय.
ग्राउंड नंबर 2 वर चालू सामना संपल्यानंतर तेथे होणारा सामना नवतरुण कारा विरुद्ध जय हनुमान तरी. ग्राउंड नंबर 3 वरील सामना संपला, त्या ठिकाणी होणारा सामना श्री हनुमान तरी विरुद्ध विनायक दिवला. चला लवकर.
अतिशय सुंदर अशा लढती या ठिकाणी पाहायला मिळाल्या. कडसरे संघ आपल्यातून निघून गेलाय. मागाशी सांगितलं सरांनी, गरुडपाडा येथे 61,000ची फायनल या संघाने मारली होती. मात्र या ठिकाणी ओंकार विश्वीच्या सोबत मात्र ते गारद झालेत, मागे परतले. त्या ठिकाणी आता ग्राउंड नंबर 1 वर सामना खेळतोय तो ज्ञानेश्वर कोळे विरुद्ध मलदेवी धैरण. मलदेवी धैरण संघ उपस्थित झाला. ज्ञानेश्वर कोळे, चला लवकर. ग्राउंड नंबर 3 वर आता जो सामना झाला विघ्नहर्ता शहापूर विरुद्ध बालविवेक पेझारी, यामध्ये बालविवेक पेझारी या संघ 7 गुणांनी विजय झालाय. दोन्ही संघांचं अभिनंदन.
चला मित्रांनो, या ठिकाणी मैदान क्रमांक 1 साठी आम्ही निमंत्रित केलं होतं. मैदान क्रमांक 1 साठी ज्ञानेश्वर.